दादा, काय झाला प्रकार हा?
रात्री आत्ता वाजलेले आहेत अकरा वाजून वीस मिनिटं रात्रीचे. मी <clears throat> माझ्या हॉटेलचं काम चालू आहे, त्या हॉटेलवरून येताना संभाजीनगरच्या कमानीतून सरळ हा रस्ता समर्थनगर ग्रामपंचायतच्या दिशेने तसेच कोडोलीमध्ये जातो. त्या दिशेने जात असताना या भगव्या कट्ट्याच्या ठिकाणी मला बा दहा ते बारा जणांच्या टोळक्याने अडवले व अडवून माझ्याशी अ, अडवून असा प्रसंग करण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून मी काय बोलावं. त्यांना माहीत नव्हतं की मी पत्रकार आहे किंवा काय आहे किंवा माहितीही असेल. आज सकाळी मी समर्थनगर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये काही तरुण अ, मिसळून नसलेली मुलं काही गोष्टी करत आहेत, काही दारू पिणे किंवा काही अ, अ, वेगळ्या गोष्टी करत आहेत असे मी बातमीतनं मांडलेल्या होत्या. आणि या बातमीचा राग धरून मला अ, ब- अकरा वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र मी police station M I D C police चौकीला फोन करून ही घटना सांगितलेली आहे. तसेच या- या ठिकाणी स्थानिक जे आहेत, स्थानिक माझे मित्रपरिवार आहे, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच संभाजीनगरचे यांना देखील सांगितलेलं आहे. पण हा माझ्यावर झालेला हल्लाच समजावा का? हे जे तरुण मुलं आहेत ह्यांनी मी कुठून किती वाजता येतो ह्याची देखरेख करून जाणून बुजून भगव्या कट्ट्याच्या इथे थांबून मला अडवण्याचा प्रयत्न केला आहे का, असा प्रश्न उद्भवत आहे. तसेच त्या प्रकारे एकशे बारा नंबरला देखील मी कॉल केला पोलीस स्टेशनला, मात्र कोणीही रिस्पॉन्स दिलेला नाही. फक्त एम आय डी सी police चौकीतील एका पोलीस कॉन्स्टेबलनी कॉल उचलला व त्यांनी मला सजेशन दिलं की एकशे बारा नंबरला कॉल करा. मात्र पोलीस यंत्रणा कुठलीही अद्याप आलेली नाही.
काय बोललोस?
हॅलो,
नाही तर काय.
नमस्कार, बोला की.
एम आय डी सी police चौकीला कोण आहेत आता?
एम आय डी सी police चौकीला नाईटला चेक
नाईटला.
थांब भैया आहे तिथे.
चेक करतो.
हॅलो,
चालू राहील सर, एक मिनिट चेक करतो.
थांब म्हणलं, अरे माझं पण स्विच ऑफ आहे तर मी केला.
ते भगव्या कट्ट्यावर अ, जरा माझ्यावर अ, द- पत्रकार मिलिंद लोहार बोलतोय मी.
हा, माझा नंबर सेव्ह आहे सर तुमचा.
हा, मला इथं नाबालिक पोरांनी जरा छेडण्याचा प्रयत्न केला इथं.
काय फोटो वगैरे आहेत का तुमच्याकडे त्यांचे?
ना, आत्ता मी चौकातच आहे भगव्या कट्ट्याच्या.
हम्म. बर.
अ, नंबर घ्या, एम एच अकरा डी टी त्र्याण्णव.
हो, काय
मला जरा व्हॉट्सअप केलं तर बरं होईल सर. मी आता आहे घरी, मी पाठवून देतो तुम्हाला.
हा हा हा, भगव्या कट्ट्यावर ही पोरं बसलेली आहेत, त्यांनी जाता जाता नाही का जरा छेडछाड करण्याचा प्रयत्न केला मला. ग्रुप बसतोय पूर्ण.
कंप्लीट
हा,
गाडीचा फोटो पाठवता सर तुम्ही.
तो गाडी घेऊन पळाला आत्ता इथनं माझ्यासमोरनं.
महिला पोलीस हवालदार सातशे एकोणीस म्हणून आहेत sir. P C R to आठशे अकरा.
मै
मी एक नंबर देतो तुम्हाला मेतकरांचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
हां हां
किंवा एकशे बारा नंबरला कॉल करता का?
बरं बरं बरं. किती?
ते वन वन टू ला कॉल करा सर.
वन वन टूला का?
हो हो. आणि मला फोटो फोटो पाठवा पर्सनलला, मी उद्या बघतो त्यांना.
ठीक आहे. हो हो चालेल.
काही प्रॉब्लेम नाही.
भगवा कट्टा, संभाजीनगर.
आलं लक्षात सर माझ्या. मला पाठवून दे फोटो.
हां ठीक आहे, ओके. हां. तरी
सीसीटीव्ही आहेत का ग्रामपंचायतीचे?
ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही या ठिकाणी आहेत, मात्र सरपंचांनी सांगितलं की या ठिकाणचे सीसीटीव्ही बंद आहेत, पण आत्ता आपण बघितलं तर चालू स्थितीत एक सीसीटीव्ही या ठिकाणी दिसत आहे. हॅलो माने साहेब, पत्रकार मिलिंद लोहार बोलतोय.
हॅलो. हां बोला.
तुमच्या ते कोणता कट्टा आहे?
बरोबर.
भगवा कट्ट्याच्या इथं पोरं बसतात, ते मला त्रास द्यायचा प्रयत्न झालाय आत्ता या टायमिंगला.
हां. हं.
नाबालिक पोरं होती बारा ते पंधरा जण. ते पंकज मिसाळ राहतात ना त्या लाईनला, त्या लाईनला तर इथले कॅमेरे वगैरे सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे काहीच चालू नाहीये.
बरं. हां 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 हां. हं. नाही, ते आता सीसीटीव्ही आता नवीनच बसवतो ना पुस्तक गोष्टी. आता काय झालं?
सगळी नाबालिक पोरं आहेत आणि ते असे धमक्या देण्याचे प्रकार वगैरे सुरू होते मला जाताना, उचकवणे, धमक्या देण्याचे प्रकार. पंकज मिसाळांना फोन करून मी सांगितले आत्ता इथं पोलीस चौकीला सांगितले फोन करून.
बरं बरं. हां हां. बरं बरं.
एक दोघं पत्रकार आलेत, पण भगव्या कट्ट्याच्या इथले कॅमेरे सुरू आहेत का?
बरं. नाही नाही, बंद आहेत ती कॅमेरे.
हम्म, हम्म, हम्म.
काय झाले बरं का, पूर्वी आपले कॅमेरे चालू होते, पण ते एम एस सी बीच्या माणसांनी काय वर काढताना ती पायर वायर आली का नाही, ते बडवे सारे ते कट मारले, वायर वायर कट केले तुम्ही.
हां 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 हां.
असा विषय झाला. ते आता आपण ते काय सोलर सोलर हां.
नाही म्हणजे त्या त्या नाबालिक पोरांनी मला धमकीचा सुद्धा प्रयत्न केलाय नाही का, काय करायचे ते करा, आम्हाला कोण रोखू शकत नाही इथं संभाजीनगरमध्ये, आम्ही बसणार, काही करणार, असे बरेच काय काय प्रश्न करत होते मला.
हां. हो
म्हणलं ठीक आहे,
हो हो हो.
म्हणलं तुम्हाला एक फोन करून सांगावं नाही का.
हां.
मी निघालेलो घरी,
बर बर.
सीसीटीव्हीचा प्रॉब्लेम सांगितलं की त्यांनी. पत्रकार पण आलेत आत्ता इथं सातारमधले.
हां.
प्रॉब्लेम नक्की काय ते विचारतायत मला ते.
बर बर. हां, नक्की नाही, नक्की प्रॉब्लेम म्हणजे काय बरं काय, ती पोरं जी आहेत ना, ती बाहेरची पोरं येऊन तिथं ती बसत असतात. काय तर आता कसं आहे बरं काय, मुळात महत्वाचं काय बरं का, स्थानिक जनतेनं सुद्धा त्या हे केलं पाहिजे.
बाहेरची पोरं येऊन बसतायत, स्थानिक जनतेने हे केलं पाहिजे.
कसं केलं पाहिजे म्हणजे तर तुम्ही एकटं काय सगळं करू शकत नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. नाही मी आत्ता एवढा रात्रीचा फोन यासाठीच केला की मला जाताना प्रॉब्लेम झाला इथं नाही का.
हां. हां.
नाबालिक पोरांनी आडवाडवीचा प्रयत्न केलाय, त्याला म्हणजे लुटालूट करण्याच्या प्रयत्नाने केला का कशाने केला ते मला पण नाही माहीत.
बरोबर.
पण एवढा संभाजीनगरमधनं जाताना जर एवढ्या रात्रीचं मला अडवण्याचा प्रयत्न केला म्हणजे स- सर्वसामान्य जनतेचं काय होणार नाही का?
हे अगदी बरोबर आहे. चु- चुकीचं काय तुम्ही बोलत नाही ना.
हां, असं ठीक आहे, चालेल, बघू उद्या.
हा, चालेल.
हं?
हो, हो, हो.
संभाजीनगरमधून जा जात असताना रात्री अकरा वाजून वीस मिन वीस मिनिटांनी पत्रकारावर झालेला हल्ला हा निषेध नोंदवला पाहिजे सर्वांनी. आणि मी साताऱ्यातील प सर्व पत्रकारांना सांगतो की कोडोली एम आय डी सीमध्ये मी एकमेव असा पत्रकार आहे जो अन्यायाविरुद्ध आवाज उठवतोय आणि त्याला मिसरूड नसलेली पोरं अडवून मारण्याचा प्रयत्न करत आहेत, तरीही पोलीस यंत्रणेने ह्या मुलांना शोधून रातोरात आतमध्ये टाकलं पाहिजे अशी मी पोलिसांना विनवणी करत आहे.